बहिणाबाईचा जन्म आसोदे गावामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये झाला. हे गाव खानदेशातील जळगावपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. त्यांचा जन्म नागपंचमीच्या दिवशी 24 ऑगस्ट 1880 रोजी महाजनांच्या घरी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाई व वडिलांचे नाव उखाजी महाजन होते. त्यांना 3 भाऊ होते, गमा, घना आणि घना. आणि त्यांना 3 बहिणी होत्या, अहिल्या, सीता आणि तुळसा. वयाच्या 13व्या वर्षी जळगावचे खंडेराव चौधरी यांचे पुत्र नथुजी चौधरी यांच्याशी बहिणाबाईचा विवाह झाला. नथुजी बहिणाबाईला 3 अपत्ये झाली, ओंकार, सोपान आणि काशी. जळगावच्या प्लेगच्या साथीमध्ये ओंकारला कायमचे अपंगत्व आले. वयाच्या 30व्या वर्षी बहिणाबाईला वैधव्य आले. बहिणाबाईंना लिहिता येत नव्हते, त्यामुळे त्यांनी केलेल्या अनेक कविता कोणी लिहून न ठेवल्यामुळे काळाच्या ओघात नष्ट झाल्या. काही रचना पुत्र सोपानदेव चौधरी व काही त्यांच्या मावसभावाने टिपून ठेवल्या आहेत. बहिणाबाईचा वयाच्या 71व्या वर्षी जळगावामध्ये 3 डिसेंबर 1951 रोजी मृत्यू झाला. त्या निरक्षर होत्या, तथापि त्यांच्याकडे काव्यरचनेची निसर्गदत्त अशी प्रतिभा होती. शेतकाम आणि घरकाम करता करता उत्स्फूर्तपणे लेवा गणबोलीतील ओव्या व कविता रचून गात असत. सोपानदेव चौधरी आणि त्यांचे एक आप्त ह्यांनी जमेल तेव्हा त्या वेळोवेळी कविता तेथल्या तेथे उतरून ठेवल्या आणि जपल्या. बहिणाबाईंनी ज्या वस्तूवर काम करता करता या कविता लिहिल्या आहेत त्यातल्या काही वस्तू तसेच त्यांचे घर बहिणाबाईचा मुलगा ओंकार चौधरी यांच्या सूनबाई पद्माबाई पांडुरंग चौधरी म्हणजेच बहिणाबाईच्या नातसून यांनी जीवापाड जतन करून ठेवलेले आहेत. जळगावच्या चौधरीवाड्यातील बहिणाबाईच्या घराचे रूपांतर संग्रहालयात झालेले आहे. त्याला बहिणाबाई चौधरी मेमोरियल ट्रस्ट असे नाव देण्यात आले आहे. आज बहिणाबाईच्या वापरातील शेतीची अवजारे, स्वयंपाकाच्या वस्तू, भांडी, पूजेचे साहित्य यांची जपणूक होत आहे. हा अलौकिक ठेवा पुढील पिढीला पाहता येणार आहे. अरे संसार संसार म्हणत संसारातील सुखदुःखाचा साक्षीदार असलेल्या अनेक गोष्टी या संग्रहालयात बघायला मिळतात. हे संग्रहालय बहिणाबाईच्या वस्तूंचे आठवणीचे संग्रहालय नाही, तर या भागातील कृषीजन संस्कृतीत राबणाऱ्या कष्टकरी महिलांच्या आठवणीचा, श्रमाचा हा ठेवा आहे. जळगावात लेखक कवी येतात तेव्हा ते आवर्जून या वाड्याचे दर्शन घेतात. बहिणाबाईच्या घराच्या उंबरठ्यावर डोकं टेकवतात, धन्य होतात व मनोमन बहिणाबाईशी नाते जोडतात. त्यांच्या याच आठवणी चिरकाल टिकतील हेच महत्त्वाचे आहे.
बहिणाबाईचे संग्रहालय आहे. आचार्य अत्रे यांच्यामुळे बहिणाबाईचे विचारधन लोकांच्या समोर आले. 1950 सालच्या जुलै ऑगस्टमध्ये बहिणाबाईचे चिरंजीव सोपानदेव चौधरी अत्रे यांच्याकडे गेले. त्यांच्या हातात कवितांचे बाड होते. बहिणाबाईच्या कविता सोपानदेव आणि त्यांच्या एका भावाने लिहिल्या, कारण बहिणाबाईला लिहिता वाचता येत नव्हते. बहिणाबाईच्या मृत्यूनंतर त्यांच्या साहित्याची विल्हेवाट लावताना त्यांना ही वही सापडली. कविता चाळल्याबरोबर अत्रे उद्गारले, हे तर 100 नंबरी सोनं आहे. महाराष्ट्रापासून हे विचारधन लपवले तर पाप ठरेल. बहिणाबाई कष्टाळू होत्या. स्वतःच्या सामर्थ्यावर त्यांचा विश्वास होता. दैवापेक्षा प्रयत्नवाद श्रेष्ठ आहे अशी त्यांची धारणा होती. त्या रडत बसल्या नाहीत किंवा कोणाला दोष देत बसल्या नाहीत. उलट त्या धीराने जीवनाला सामोरे गेल्या. हेच त्यांचे जीवनविषयक तत्त्वज्ञानाचे वेगळेपण आहे. त्यांचे तत्त्वज्ञान हे शक्तिशाली स्त्रीचे तत्त्वज्ञान आहे. बहिणाबाई चौधरीच्या नावावरून जळगावच्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे नाव कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ असे ठेवण्यात आले आहे. बहिणाबाईच्या कविता प्रकाशित करण्याचा पुढाकार प्र. के. अत्रेंनी घेतला. अत्रे यांच्या विस्तृत प्रस्तावनेसह बहिणाबाईची गाणी 1952मध्ये, दुसरी आवृत्ती 1969मध्ये प्रकाशित झाली आणि धरित्रीच्या आरशामध्ये सरग म्हणजे स्वर्ग पाहणाऱ्या ह्या कवयित्रीचा महाराष्ट्रास परिचय झाला. ह्या काव्यसंग्रहात बहिणाबाईच्या फक्त 35 कविता आहेत. परंतु कवित्वाची कोणतीच जाणीव मनात न ठेवता केवळ सहज धर्म म्हणून रचलेली त्यांची बरीचशी कविता वेळीच लेखानिविष्ट न झाल्यामुळे त्यांच्याबरोबरच नाहीशी झाली आहेत. बहिणाबाईचे हे अमोर काव्य जगासमोर आणायला प्र. के. अत्रे कारणीभूत ठरले. बहिणाबाईच्या कविता ज्या खानदेशातील त्यांच्या मातृबोलीत रचलेल्या आहेत. त्यांच्या कविताचे विषय माहेर, संसार, शेतीची साधने, कापणी, मळणी इत्यादी कृषी जीवनातील विविध प्रसंग, अक्षय तृतीया, पोळा, पाडवा इत्यादी सणसोहळे, काही परिचित व्यक्ती असे आहेत. बहिणाबाईच्या काव्यरचना जागोजागी जीवनजातीचा आणि जीवजातीचा उल्लेख आलेला आहे. उदाहरणार्थ खिरा, भीमफूल, गोडंबा, सागरगोटे, ढोर, इचू, साप, कपाशी, गाय, बोरी, बामई, पळस, सुगरण. खानदेशी भाषेतून अतिशय सोप्या सोप्या शब्दात जीवनाचे तत्त्वज्ञान व्यक्त करणारे हे काव्य आहे. स्वतः शेतकरी जीवन जगत असल्याने शेती, जमीन, शेतकऱ्याची सुखदुःखे, त्यातले चढउतार, झाडे, प्राणी, निसर्ग या साऱ्याबद्दल त्यांच्या मनात विलक्षण आत्मीयता होती असे त्यांच्या काव्यातून दिसून येते. उदाहरणार्थ, असा राजा शेतकरी चालला रे अलवानी, देखा त्याच्या पायाखाले काटे गेले वाकीसनी.
तल्लख स्मरणशक्ती, सूक्ष्म निरीक्षण, उपजत विनोदबुद्धी आणि जीवनातील सुखदुःखाकडे समभावाने पाहू शकणारे शहाणपण आणि जगण्यातून कळलेले तत्त्वज्ञान ही त्यांच्या कवित्वाची वैशिष्ट्ये होत. आला सास गेला सास, जीवा तुझं रे तंतर, अरे जगणं मरण एका सासाचं अंतर. किंवा लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते अशा किमान शब्दात अर्थाची कमाल गाठणारे शब्द आहेत. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. किंवा देव कुठे आहे, देव कुठे आहे, आभाळाच्या आरपार, देव कुठे देव कुठे तुझ्या भुवया मझार. एखाद्या गोष्टीत ग्रंथाचा विषय असणारे जीवनाचे तत्त्वज्ञान त्या साध्या, सोप्या आणि कमी शब्दात सहजपणे सांगून गेले आहेत. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मन जहेरी जहेरी त्याचं न्यारेच तंतर, अरे इचू साप बारा त्याले उतारे मंतर. पृथ्वीवरचा सर्वात हुशार आणि बुद्धिमान प्राणी मानव आहे. त्याला बोलता येते, वाचता येते व विचारही करता येतो. इतके असूनही अनेकजण आपल्या जबाबदाऱ्यापासून दूर पळताना आपल्याला दिसतात. त्याच्यानुसार बहिणाबाईंनी एका सुगरण पक्षाचं उदाहरण दिलेलं आहे. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखरांची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवानं दोन्ही हात 10 बोट. सुगरणीचा जीव एवढासा असूनही ती आपल्या पिलासाठी किती सुंदर घरटे बांधते. माणूस सुगरणीपेक्षा कितीतरी शक्तिशाली आहे. तेव्हा माणसा तू अधिक काही करून दाखवू शकतोस असा सवाल त्या माणसाला विचारतात. अगदी साध्या शब्दातही फार मोठा अर्थ त्या समजावून देतात. बहिणाबाईच्या रचना ह्या खानदेशातील लेवागण बोलीतील आहेत. बोलीभाषेत या रचना असल्यामुळे त्यांना गावरान गोडवा आणि आपलेपणा आपसुकच येतो. धरित्रीच्या कुशीमंदी बिया बियाणं निजली, वरे पसरली माती जशी शाल पांघरली. शेतात पेरणी झाल्यावर बियाण्यांची व मातीची शाल पांघरल्याची कल्पना बहिणाबाईंनी सुंदर रीतीने मांडलेली आहे.
आयुष्य जगत असताना तुम्ही कसं जगायला हवं आणि तुम्ही कसं असायला हवं हे बहिणाबाई समर्पकरित्या सांगतात. त्यांनी त्यासाठी काही काव्यरचना केलेल्या आहेत. त्या काव्यरचना त्यांनी सांगितलेले आहेत की बिना कपाशीनं उले त्याले बोंड म्हणू नये, हरिनामा विना बोले त्याले तोंड म्हणू नये, नाही वाऱ्यानं हाललं त्याले पान म्हणू नये, नाही ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नये, पाट एरी वाचून त्याले माया म्हणू नये, आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नये, ज्याच्यामध्ये नाही पाणी त्याले हाय म्हणू नये, धावा ऐकून आडला त्याले पाय म्हणू नये, नाही ओळखला काना तिले गाय म्हणू नाही, एके पोटच्या पोरीला त्याले बाप म्हणू नये, दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नाही, जिची माया गेली सारी तिले माय म्हणू नये, इमानाले इसरला त्याले लेक म्हणू नये, जन्मदात्याले भोवला त्याले लेक म्हणू नये, ज्याच्यामध्ये नाही भाव त्याले भक्ती म्हणू नाही, ज्याच्यामध्ये नाही चेव त्याले शक्ती म्हणू नये. त्यानंतर कवयित्रींनी माणसाबद्दल काही माणसाच्या स्वभावाविषयी बहिणाबाईंनी सांगितलेले आहे. मतलबी रे मानसा तुले फार हवं, तुझी हाका केलं आशा, मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्याहून बरं गोठ्यातलं जनावर, भरला डाडोर भुलीसनी जातो सुद, खाईसनी चारा गाय म्हैस देते दूध, मतलबासाठी मान माणूस डोलवे, इमानाच्यासाठी कुत्रा शेपूट हलवे, मानसा मानसा कधी होशील माणूस, लोभासाठी झाला माणसाचा रे कानूस. त्याचप्रमाणे बहिणाबाईंनी या चार ओळीमध्ये संसाराचे सारे गुपित सांगितलेले आहे. ऐका संसार संसार दोन्ही जीवाचा विचार, देतो दुःखाला होकार आणि सुखाले नकार. शेतात काम करता करता बहिणाबाईला काही स्त्रियांनी विचारलं, तुम्ही तर आमच्यासारखा शेतात काम करता, मग तुम्हाला एवढं कसं सुचतं? त्यावर बहिणाबाई म्हणतात, माझी माय सरस्वती माले शिकवते बोली, लेक बहिणाच्या मनी किती गुपित पेरली, माझ्यासाठी पांडुरंगा तुझं गीता भागवत, पावात समावत आणि मातीमध्ये उगवत.
त्याचप्रमाणे बहिणाबाईंनी जेव्हा सूर्यनारायण उगवले त्यावेळेस त्यांनी काव्यरचना केलेली आहे. उगवले नारायण उगवले नारायण, प्रभा सोनियाची फाके, उने आली अंगणात, उने आली अंगणात, उने आली ओटीवर, सोनं पावलानी देवा उजळले माझे घर, उजळले माझे घर, झळाळे ग कळस, डुलू लागे आनंदाने वृंदावनीची तुळस, वृंदावनीची तुळस दिसे हिरवी अंजिरी, वारियाच्या झुळकेने हसे मंजिरी मंजिरी, हसे मंजिरी मंजिरी, प्राजक्ताच्या पावलाशी, सडा फुलांचा घालती मोती पवळ्यांच्या राशी, मोती पवळ्यांच्या राशी, वैभवाला नाही अंत, सुख विचिते संसारी, माऊली मी भाग्यवंत. अशा प्रकारे बहिणाबाईंनी आपल्या काव्यरचना अतिशय सुंदर रीतीने केलेल्या आहेत. ही बहिणाबाईविषयीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.